या ठिकाणी खरोखर एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला आणि मला सगळ्याचे तुमचे आमचे तुमचे मला दर्शन घडवून आणलं. खरोखर बाबाजानीचे मी आभार मानते आणि त्यांच्या सहकार्याचे की एवढा तेज उपलब्ध करून दिला त्यांचे मी आभार व्यक्त करते. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते. भगवान तथागताला शरण जाऊन कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तसे भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेतेचे राजे छत्रपती शिवराया, अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी, शाहू महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. तसे साऱ्या कलाकारांचे गुरु वामनदादा कर्डक, प्रतापसिंग दादा बोदडे, उत्तम बाबा भुलकर, कालिदास बाबा यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी कार्यक्रमाला सुरुवात करते. आणि कार्यक्रम सुरू करायच्या अगोदर माझ्या बंधू भावाला, माझ्या आई बहिणीला सगळ्यांना माहिती आहे कडूबाई खरात अडाणी आहे आणि मी अडाणी शब्दातून कार्यक्रम सादर करणार आहे. माझ्या मायबापांनी सगळ्यांनी गोड मानून घ्यावा ही नम्रतेची विनंती आहे. आणि पुन्हा सगळ्यांना मी विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी बसून घेतलं तर चांगलं वाटेल. जरा जागा रिकामी आहे. तुमच्या बहिणीचा कार्यक्रम तुम्हाला ऐकायचा आहे, तुमच्या लेकीचा कार्यक्रम तुम्हाला ऐकायचा आहे. सगळ्यांनी एका जागेवर बसून घ्यावा ही नम्रतेची विनंती करते. चला. जर का माझी भीमाई जन्माला आलीच नसती की मानवाला मानव स्थिती अशी राहिलीच नसती. जर का माझ्या भीमान माझ्या बापान, जर का माझ्या भीमान क्रांतीची यालुळी दिलीच नसती की औरंगाबाद माई त्याला अशी झालीच नसती. आणि जुनच गाणं आहे. तसे आमचे बाबा विठ्ठल बाबा उमप त्यांचं गाणं मी सादर करत आहे. शब्दाकडे लक्ष असतं. अरे ये खरंच या ये खरं हो, अहो ये खरंच या ये खरं, ये खरंच या ये खरं, भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतय हो जगभर. ये खरंच या ये खरं, ये खरंच या ये खरं, भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतय हो जगभर. महाविरोधी कौटाळीला सारा समाज सांभाळीला, महाविरोधी कौटाळीला सारा समाज सांभाळीला, कोटी कोटीचा उद्धार केला श्री बाजीला मानाचा शेला, कोटी कोटीचा उद्धार केला श्री बाजीला मानाचा शेला. अरे अंधरुडीला गुलामगिरीला, अंधरुडीला गुलामगिरीला, लावली आता जरा, लावली आता जरा, बाबासाहेब आंबेडकर नाव गाजतय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव गाजतय हो जगभर. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. अम्मा बांधून ठेवला झोका, बुद्ध ज्ञानाचा टांगलाय झोका. अम्मा बांधून ठेवला झोका, बुद्ध ज्ञानाचा टांगलाय झोका. अरे होऊन मती सुखान जगती, होऊन मती सुखान जगती.
हो जगभर. तेव्हा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. तेव्हा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. नव्या रंगाचा झाला रवी, काय वर्णवती रवी. नव्या रंगाचा झाला रवी, काय वर्णवती रवी. अरे गौर धरती हरी कृती, गौर धरती हरी कृती.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, एक बाकडवर घ्या, सोफा सेटवर घ्या. मी या ठिकाणी आदरणीय पाथरी विधानसभेचे कार्यसम्राट आदरणीय बाबाजानी दुरानी साहेबांना अशी विनंती करतो की आपण मंचावर उपस्थित व्हावं. पाथरी विधानसभेचे माजी आमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजानी दुरानी साहेबांनी मंचावर यावं. साहेबांना येण्यासाठी कार्यकर्त्यांना विनंती आहे. आदरणीय पाथरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार यांना वर येण्यासाठी रस्ता द्या.
Hello hello.
पुन्हा एकदा तसे आमचे बाबा जानी दुरानी या ठिकाणी येत आहे. मी कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. सगळ्यांनी साथ द्यावा ही नम्रतेची विनंती आहे. सुनो अमीनाजी, सुनो हमीदाजी, अरे सुनो मेरा जरा कहना जी. सुनो अमीना जी, सुनो हमीदा जी, सुनो मेरा जरा कहना जी, जरा सोच लेना, जरा सोच लेना, साहेबा को वोट देना, जरा सोच लेना, साहेबा को वोट देना, जरा सोच लेना, साहेबा को वोट देना. सुनो अमीना जी, सुनो हमीदा जी, सुनो मेरा जरा कहना जी, जरा सोच लेना, पंजे को वोट देना. तुम्ही विचार, जरा सोच लेना, साहेब को वोट देना, जरा सोच लेना, साहेब को वोट देना. अरे गली गली में बात चली, अरे पब्लिक हमारे साथ चली. अरे गली गली में बात चली, पब्लिक हमारे साथ चली. सुनो अमीना जी, सुनो हमीदा जी, सुनो मेरा जरा कहना जी, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना। सुनो या मीना जी, सुनो या मीना जी, सुनो मेरा जरा कहना जी, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना, जरा सोच लेना बाबा जानी को वोट देना.
कार्यकर्ते कृपया मंचाच्या खाली थांबावं, सर्वांना माझी विनंती आहे. कृपया सर्वांना माझी विनंती आहे.
सर्वांना विनंती आहे, स्टेज मोकळं दिसलं पाहिजे, कारण कार्यक्रम हा आपल्यासाठी ठेवलेला आहे. सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती.
आणि खरोखर मी सगळ्यांना मी जेवढे माझे भाऊ आलेले आहेत
पाठीमागं उभं राहिलेल्यांना सर्वांना विनंती आहे, आपली बसण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे.
यांना मी सगळ्यांना विनंती करते की बाबा जानीचं कार्यालय मोठं आहे आणि सगळ्यांनी प्रचंड मताने त्यांना निवडून दिलं पाहिजे. ही माझी एकूण तुम्हाला नम्र विनंती करते की माझ्या भावाला जर तुम्ही निवडून दिलं की आणखीन तुमच्या जिल्ह्याचा तुमच्या तालुक्याचा विकास होईल, ही मी तुम्हाला नम्रतेची विनंती करते.
आदरणीय साहेबाचा फेटा बांधून सत्कार या ठिकाणी होत आहे. मी रामेश्वरजी पंडित आणि ज्ञानेश्वरजी मोरे यांना विनंती करतो की साहेबांना फेटा बांधून साहेबांचा सत्कार करावा. हार हार द्या, हार.
थोडं बाजूला थांबा कार्यकर्ते, मंचावर जास्त गर्दा करू नका, शिस्त ठेवा. तालुका अध्यक्ष रामेश्वरजी थांबा वरी, मोकाशे वर थांबा. राम रामेश्वर रावसाहेब मोकाशे, रावसाहेबजी वर या, वर या, मोकाशे रावसाहेबजी वर या.
गरमी होती, कार्यक्रम ऐकू येत नाही कानाला.
यानंतर मोठं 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 हो. यानंतर आदरणीय महाराष्ट्राच्या सुप सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचंही फेटा बांधून या ठिकाणी स्वागत होत आहे. फेटा बांधून स्वागत करायचंय. आणि मी लक्ष्मी रामेश्वरजी पंडित, सुजाता हनुमानजी पंडित यांना विनंती करतो की आपण वर यावं, मंचावर यावं. विशाखा आत्मारामजी रणखांबे, लक्ष्मी ताई रामेश्वरजी पंडित यांनी मंचावर या, लवकर या, लवकर, वेळ वेळ कमी आहे. आपण आपल्या सर्वांना ताईचे भीमगीत ऐकायचे, वेळ लावू नका, या वर लवकर. चला चला, ज्यांचं नाव घेतलं त्या ताईंनी ताबडतोब मंचावर या. स्टेजवरची गर्दी करी कमी करा जरा. विशाखा आत्मारामजी पंडित रण रणखांबे आणि लक्ष्मीताई रामेश्वरजी पंडित.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा.
बाबाजानी साहेबांचा, बाबाजानी साहेबांचा. सर्व बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण समोर उभे टाकलेले आहात, जागाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना विनंती आहे की आपण कृपया स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाईजी खरात या ठिकाणी मनोरंजनातून प्रबोधन या ठिकाणी करणार आहेत. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण समोर येऊन बसण्याची कृपा करावी. डाव्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांना विनंती आहे की कृपया मान्यवराची व्यवस्था आहे, आपण समोर येऊन बसण्याची कृपा करावी. सर्व बांधवांना विनंती आहे, आपण उभे टाकलेल्या बांधवांना विनंती आहे की कृपया आपण समोर स्थानापन्न व्हावं.
यानंतर मंचावर उपस्थित असलेले कार्यकर्ते कृपया आता आदरणीय कार्यसम्राट माजी आमदार बाबाजानी साहेबांचं या ठिकाणी मनोगत व्यक्त होणार आहे, म्हणून कृपया मंचावरील सर्व जणांनी खाली थांबावं. आता आदरणीय कार्यसम्राट पाथरी विधानसभेचे माजी आमदार आदरणीय बाबाजानी.